जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.
शिवरायांचे वडील सरलष्कर शहाजीराजे आणि जिजाऊ दोघा नवरा बायकोंनी मिळून बघितलेलं स्वराज्याचं देखणं स्वप्न त्यांच्या सुपुत्राने छत्रपती शिवरायांनी पूर्ण केलं. तो दिवस म्हणजे शिवराज्याभिषेक दिन. इथल्या रयतेला गुलामगिरीतून मुक्त करून त्यांच्या हक्काचं हिंदवी स्वराज्याचं आई वडिलांचं स्वप्न कर्तृत्ववान मुलाने पूर्ण केलं. अन्यायाविरुद्ध संघर्षाची लढण्याची प्रेरणा देणारा अभूतपूर्व ऐतिहासिक दिवस म्हणजे शिवराज्याभिषेक दिन. लढत राहा, अन्याय दूर होत नाही तोपर्यंत संघर्ष सोडू नका, हे छत्रपती शिवरायांनी मावळे आपल्याला सांगतात. राजानं हिऱ्या मानकांचं ओझं घेऊन दरबारात वावरायचं नसतं तर रणांगणावर रक्ताची आंघोळ करून आपल्या सहकाऱ्यांना चेतवायचं असतं. तेवढी डेअरिंग होती, म्हणूनच इतिहासालाही धडकी भरणारं धाडस या मातीत घडलं आणि दगडधोंड्यांच्या सह्याद्रीत हिंदवी स्वराज्याचं सुवर्ण सिंहासन सजला आणि आजच्याच दिवशी 6 जून 1674 रोजी महाराजांचा राज्याभिषेक संपन्न झाला. अगदी याच अनुषंगाने सर्वसामान्य घटक असणाऱ्या वाहन चालक संघटनेच्या जय संघर्ष ग्रुप तसेच हमाल मापाडी संघटनेच्या सर्व पदाधिकारी व इतर मान्यवरांच्या हस्ते किसान ब्रिगेड आयोजित शिवराज्याभिषेक सोहळा आज दिनांक 6 जून 2024 रोजी सायंकाळी भर पावसात साजरा करण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की छत्रपती शिवरायांच्या सिंहासनाधीश्वर मूर्तीस बसव प्रतिष्ठानचे रामलिंग पुराणे, जय संघर्ष ग्रुपचे सतीश शेळके, अनिल ख्याडे, काशीनाथ छबोटे, चंद्रकांत वाकळे, अविनाश धुरळे, संदीप गिरीबाई यांच्यासह हमाल मापाडीचे राजेंद्र घोडके, शिवा दुधभाते, सुरेश रणसुरे, मल्लीनाथ क्षीरसागर या मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून छत्रपती शिवरायांचा जयघोष करीत अभिवादन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवराय अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. या प्रसंगी फटाक्यांची आतषबाजी देखील करण्यात आली. भर पावसात कार्यक्रम संपन्न झाला असताना देखील शिवप्रेमींची संख्या मोठ्या प्रमाणात होती. या संपूर्ण कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन भगत माळी, शुभम टेकाळे, स्वप्नील जाधव, शुभम जाधव, धीरज राजपूत, ओंकार फुकटे, ओम राजपूत, ऋषिकेश थोरात, आदित्य थोरात, संदीप बाबळसुरे, गोपाळ सोबाजी, लखन सत्रे, महेश शिंदे, विशाल होनाळे, भरत होनाळे, विशाल इंगळे, बाळासाहेब गुळवे यांच्यासह किसान ब्रिगेडच्या सर्वच पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.